घरगुती भांडण झाल्यानंतर एक विवाहित महिला मंदिरामध्ये गेली. मंदिरात गेल्यानंतर पुजाऱ्यांनी तिला जेवायला दिलं, चहा देखील दिला. मात्र त्या पुजाऱ्यांनी तिच्यावरती बलात्कार करून तिची हत्या केली. नक्की हे प्रकरण कसं समोर आलं, पोलिसांनी आरोपींना कसं पकडलं, पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून.
डायघरजवळील शिळफाटा येथील गणेश घोळ मंदिराचे मुख्य पुजारी बालक महाराज उत्तर प्रदेश येथे आपल्या गावी गेले होते. त्यामुळे काही दिवसांसाठी गणेश घोळ मंदिर सांभाळण्यासाठी श्याम सुंदर शर्मा, संतोष कुमार मिश्रा आणि राजकुमार पांडे या तीन पुजाऱ्यांना गावाहून बोलावून घेतलं होतं. सहा जुलै रोजी बेलापूर येथे राहणारी तीस वर्षीय महिला घरगुती ताणतणाव असल्याने सकाळी दहा वाजता गणेश घोळ मंदिरात गेली होती. दिवसभर ही महिला त्याच मंदिरात बसून होती. येथील पुजाऱ्यांनी तिला दुपारचं जेवण दिलं. त्यानंतर संध्याकाळचा चहा देताना या चहामध्ये त्यांनी भांगेची गोळी मिसळून दिली. हा चहा प्यायल्यानंतर मुलीची शुद्ध हरपली आणि रात्रभर ही महिला त्याच मंदिरात राहिली. दरम्यान या तीन पुजाऱ्यांनी आळीपाळीने तिच्यावरती बलात्कार केला. पहाटे शुद्ध आल्यानंतर या महिलेला आपल्यासोबत काहीतरी भयंकर घडल्याचं लक्षात आल्यानंतर तिने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. मात्र आपले बिंग फुटेल हे पुजाऱ्यांना समजताच यांनी तिला मारहाण करत जमिनीवर आपटलं आणि तिचा खून केला. त्यानंतर तिचा मृतदेह मंदिराच्या बाजूला असलेल्या जंगलात फेकून सुद्धा दिला. दोन दिवसांनी मंदिरात गेलेल्या एका भक्ताला डोंगरावरती जंगलात पडलेला तिचा मृतदेह दिसला. या संदर्भात त्यांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर तत्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. याबद्दल पोलीस अधिकारी नेमके काय म्हणाले ते पहा.
मंगळवारी दुपारच्या वेळेस अ, पोलीस स्टेशनमध्ये एका इसमाने खबर दिली. तो मंदिरामध्ये एका गोळ मंदिर, गणपतीचं मंदिर आहे, त्या दर्शनासाठी गेला होता आणि त्याला एका महिलेची अ, तिथं मृत अवस्थेतली बॉडी दिसून आली. तर त्या खबरेच्या आधारावर आम्ही तपास सुरू केला. अ, ती महिला जी होती अ, तिची ओळख पटवणं हे महत्त्वाचं होतं अ, आणि एन आर I police स्टेशनमध्ये एक मिसिंग आम्हाला निष्पन्न झालं आहे, त्याच्यावरनं तिथं ओळख पटलेली आहे. त्यानंतर खुनाचा तपास चालू झाला. तांत्रिक तपास आणि गोपनीय माहिती आधारावर आम्ही मंदिरामध्ये जी सेवेकरी म्हणून काम करत होते तात्पुरत्या स्वरूपात अ, त्यांच्यावर कॉन्सन्ट्रेशन केलं. इंट्रोगेशनमध्ये असं निष्पन्न झालं आहे की त्यांनी तिच्याबरोबर संभोग करून तिचा खून केलेला आहे आणि त्यानंतर मग त्या तिघांना आम्ही ताब्यात घेतलं. तर ही जी कामगिरी केलेली आहे त्याच्यासाठी अ, आमचे पोलीस अधीक्षक अ, पोलीस अ, कमिशनर साहेब अ, डुंबरे साहेब, पोलीस आयुक्त चव्हाण साहेब, अपर पोलीस आयुक्त देशमुख साहेब, ए सी पी कोळेकर साहेब आणि संदीपान शिंदे यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. सिनियर.
आणि अ, तपासात जो म- मौलिक तपास केलेला आहे तो A P I Abdul Malik, A P I Kale आणि पी एस I Shinde यांनी केला आहे.
सीसीटीव्ही तपासल्यानंतर पोलिसांना पुजाऱ्याचा संशय आला. पुजाऱ्यांना विचारपूस केली असता त्यांनी या घटनेची कबुली देत आमच्याबरोबर आणखीन एक आरोपी असल्याचं सांगितलं. मात्र पोलीस स्थानकात जाता क्षणी आरोपीने मुंबई येथे पळ काढण्याची माहिती देखील इतर दोन पुजाऱ्यांनी दिली. त्यानंतर पोलिसांनी आपली सूत्र हलवत शर्मा याला चिता क्रॅम्प ट्रॉम्बे येथून अटक केली. दरम्यान श्यामसुंदर शर्मा, संतोष कुमार मिश्रा या तीन आरोपींना ताब्यात घेतलं असून अधिक तपास डायघर पोलीस करत आहेत. Ranjit Ingale, Lokmat dot com, Thane.